नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षांमध्ये चांगलीच चढाओढ लागली आहे. रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावर टीका केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी पलटवारात रुपाली चाकणकर यांनी किमान नगरसेवक तरी होऊन दाखवावं असा टोला लगावला होता. यानंतर रुपाली यांनी माध्यमांशी बोलताना या टीकेवर प्रत्युत्तर देत म्हटलं की ज्यांनी हा इतिहास काढलाय त्यांनी थोडा इतिहास आणखी काढावा. दोन हजार बारा साली मी जेव्हा निवडणुकीला उभे राहिले तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच दोन नगरसेवक अपक्ष म्हणून उभे होते. त्यात जी मतं होती ती वैयक्तिक माझी मतं होती. पक्षाची मतं विभागली गेली होती. त्यामुळे माझा इतिहास काढून कुणाचं भविष्य बदलणार नाहीये. असे प्रयत्न करण्याची गरज सुद्धा नाहीये. त्यामुळे जे कोणी आपल्या चेल्यांना सांगून इतिहास काढतायत त्यांना माझी मनापासून विनंती आहे की लोकांसाठी कसं काम करता येईल याचा विचार त्यांनी करावा. एक शेतकरी कुटुंबातून मी महिला आयोगाच्या अध्यक्षपदापर्यंत आले. त्यामुळे अशा टीकाटिप्पण्या करून त्यांना समाधान मिळत असेल तर त्यांनी ते मिळवावं.
वेळेस नवीन होते दोन हजार बाराच्या दरम्यान आणि मी निवडणुकीला उभी राहिल्यानंतर त्या इतिहास ज्यांनी काढलाय त्यांनी अजून थोडं पाठीमागे जाऊन अजून इतिहास काढावा. मी ज्यावेळेस निवडणुकीला उभी राहिली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच विद्यमान दोन नगरसेवक अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि ती मतं होती ती माझी वैयक्तिक मतं होती, पक्षाची मतं विभागली गेलेली होती आणि माझा इतिहास काढून कोणाचं भविष्य बदलणार नाहीये, त्याच्यामुळे माझ्या इतिहासाच्या खोल्यात जाण्याचा फार कोणी प्रयत्न करायची गरजही नाहीये. माझ्या इतिहासामुळे त्यांचे मताधिक्य वाढणारही नाहीयेत, त्याच्यामुळे ज्यांनी कोणी इतिहास काढायचा प्रयत्न करतात किंवा जे त्यांच्या चेल्यांना इतिहास काढायला सांगतात त्यांना माझी एक मनापासून विनंती आहे, एक मतदार म्हणूनही विनंती आहे की त्यांनी आपल्या लोकांमध्ये जाऊन कसं काम करता येईल ते आपल्या भविष्याचा विचार करावा, माझ्या भूतकाळाचा विचार करायची गरज नाही.